अब भी जिनका खून ना खौला, खून नहीं वो पानी है, जो देश के काम ना आए, बेकार जवानी है. pehelgamचा जो दहशतवादी हल्ला झालेला आहे त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांनाच एक खूप राग आहे मनात, द्वेष आहे आणि एक हताशपणाही भरून राहिला आहे की म्हणलं तरी आपण काहीच करू शकत नाहीये ती परिस्थिती सुधारण्यासाठी आणि जे निष्पाप बळी गेलेले आहेत त्यांच्यासाठी आपण काहीच करू शकत नाहीये. ही एक खिन्न करून राहणारी भावना आहे आणि त्यामुळे आपण सगळे वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त होते गेले काही दिवस. तर मला असं वाटतंय की एक युद्ध अजून एक सीमेपलीकडून गेली अनेक वर्ष लढलं जात आहे आणि ते छुप्या पद्धतीने लढलं जात आहे आणि ते युद्ध आहे ड्रग्सचं.
अ, काही
म्हणजे pehelgamचा हल्ला झाला त्याच्या अगदी काही दिवस आधीच गुजरात कोस्टवर पोरबंदरच्या इथे सहाशे कोटींचे ड्रग्ज कोस्टगार्डनी पकडलेले आहेत आणि हे ड्रग्ज सगळे भारतात पाकिस्तानमधनं येत होते, तर हे ड्रग्ज पकडलेले आहेत.
काही महत्वाचं, जसं मी मगाशी नव्वद वर्षाचं सांगितलं, केलं जे चेंबूरहून खास आलाय त्यांनी कृपया स्टेजवरती चेंबूरहून कोण आलाय? चेंबूरहून कोण आलेला आहे? रात्रीचा प्रवास करून पहाटे इथे धावण्याच्या प्रेमापोटी फक्त आलेला आहे, त्यांचं अभिनंदन.
हे खूप मोठं यश आहे आपल्या सुरक्षा दलांचं.
नाव मला पोचलेलं नाही. आणि त्याच्यानंतर good morning Hadapsar, good morning group Hadapsar.
पण त्याचबरोबर हे ड्रग्ज आपल्याकडे का येत आहेत? कारण आपली तरुणाई दिवसेंदिवस या व्यसनांमध्ये गुरफटली जाते.
इथनं प्रथमच लोक हडपसरहून इथे धावायला आले, तर कृपया स्टेजवरती आहे. तुमचं एक आहे.
म्हणजे पंजाबमध्ये आधी दहशतवादाने पोखरलेला Punjab नंतर उडता पंजाब कसा झाला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
Good morning Hadap, good morning group Hadapsar. हडपसरला किती त्याला
तर ही ड्रग्सची धग जी आहे, तो आजार जो आहे त्या व्यसनाचा, तो आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात बाकी राज्यांमध्ये फोफावू नये, त्याचं प्रमाण कमी व्हावं, ही सगळी आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
आणि काय करताय ऍक्टिव्हिटी? Physical fitness coach. किती वर्षापासून करताय? वर्ष झाले. आणि किती लोक येतात सदस्य?
आणि हे म्हणणं चुकीचं आहे की मला स्वतःला कुठलं व्यसन नाही याचा अर्थ मी सेफ आहे. हे आपल्या पुढच्या पिढींनाही जपायचं आहे आपल्याला ड्रग्सच्या विळख्यात अडकण्यापासून.
दहा ते बारा. अभिनंदन सगळ्यांनी कृपया सगळ्यांना एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ हडपसर सारख्या हडपसरच्या बाजूने इथे येणं.
तर त्यामुळेच आज एल एस ओ एम म्हणजेच last Sunday of the month म्हणून रन होता डी पी रोडला आणि याच्यात मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्र हे ऑर्गनायझर्सपैकी एक होते आणि त्यांचा मुख्य उद्देश हाच होता की व्यसनांपासून मुक्तता पाहिजे आपल्याला, दारूच्या असेल, गुटख्याच्या असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रग्सच्या असेल.
आम्ही हडपसरला जायचो, फक्त सोलापूरला जाताना करतो.
तर त्यामुळेच हा संकल्प करूया आणि तंदुरुस्तीकडे वळूया, ज्यायोगे आपण व्यसनांकडे कायमची पाठ फिरवू.
सगळ्यांना आग्रहाचं विनंती आहे की ब्रेकफास्ट मिळाला घेणारच आहात, पण असं लाजू नका, व्यवस्थित ब्रेकफास्ट घ्या. शेवटची काही वेळ.